काय करावं काय नाही करावं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला असून खरं तर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ पीक कर्जमाफी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. माजलगाव या ठिकाणी असलेल्या धरणातील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असून या ठिकाणचे दरवाजे उघडल्याने सिंदफणा नदीवरील जुना पूल पाण्याखाली गेला आहे. आमदार प्रकाश सोळंके यांनी अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे झालेल्या शेतपीक नुकसानीचे तसेच सार्वजनिक मालमत्ता व वैयक्तिक नुकसानीबाबत तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सिंदफणा नदीवरील झालेल्या महापुरामुळे या नदीच्या दोन्ही काठावर शेतातील पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. उभी पिके यामध्ये वाहून गेली आहेत. धारूर, माजलगाव, वडवणी या तिन्ही तालुक्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. वडवणी तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती सुद्धा अत्यंत गंभीर झाली आहे. मागच्या आठवड्यापासून पावसाचा जोर वाढल्याने सोयाबीन पिकासह खरीप हंगामातील सर्वच पिके हातचे गेले आहेत. बीड जिल्ह्यातल्या विविध भागात पावसाचा जोर कायम राहिला आहे. जिल्ह्यातल्या अकराही तालुक्यामध्ये पावसाने थैमान घातले असून शेतकरी राजा हतबल झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. पावसाचा तडाखा मोठ्या प्रमाणावर बसला आहे. असाच पाऊस जर पडत राहिला तर खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या हाताला काहीच लागणार नाही. पाऊस असो अथवा नसो, शेतकऱ्यांना डोकेदुखी सारखीच असते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. प्रशासन काय करतं शेतकऱ्यांना याकडेच लक्ष लागणार आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यामार्फत पंचनामे तातडीने करून घ्यावेत व शेतकऱ्यांच्या हिताचे प्रयत्न करावेत अशी मागणी होऊ लागली आहे. सबंध जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना प्रशासनातील अधिकाऱ्याकडूनच आशा शिल्लक राहिली आहे. आपल्या पीक नुकसानीचे रिपोर्ट्स वर सर्व काही चांगलं होणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी सुद्धा सकारात्मक अहवाल देण्याची गरज आहे. दुसरीकडे जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये गावोगावी असलेल्या नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे. अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीबरोबरच आपल्या जनावरांना गमावावे लागले आहे. या पुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत.